बालगोपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत पंधरा ऑगस्टवर सोपे भाषण. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, माझे गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वराज आहे आणि मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण येथे आपला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. याच दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्तता मिळाली आणि आपला भारत देश स्वतंत्र राष्ट्र बनला. हा दिवस आपल्याला बलिदानी वीर स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून देतो. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी लक्ष्मीबाई यासारख्या असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. आज आपण शिक्षण घेऊ शकतो, विचार व्यक्त करू शकतो आणि आपले स्वप्न साकार करू शकतो. आपण सर्वांनी हा अमूल्य वारसा जपण्याचा संकल्प केला पाहिजे. शिस्त, स्वच्छता, एकता आणि देशप्रेम हे आपले ब्रीद असले पाहिजे. आजच्या या स्वातंत्र्य दिनी आपल्या भारतमातेला सुजलाम सुफलाम बनविण्याचा संकल्प करूया. बोला भारत माता की जय. धन्यवाद.